ॐ राम कृष्ण हरी.
नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. श्री ज्ञानेश्वर महाराज आणि स्वामी स्वरूपानंदांच्या श्रीचरणी दंडवत करून, श्री सद्गुरूंच्या श्रीचरणी साष्टांग प्रणिपात करून अभंग ज्ञानेश्वरी अकरावा अध्यायाच्या चिंतनाचा सातवा भाग आपण आता पाहतोय. अर्जुनाने देवांची प्रार्थना केली आणि देवांची प्रार्थना ऐकल्यानंतर देवानी काय केलं? भग स्वामी स्वरूपानंद म्हणतात की ती प्रार्थना ऐकली आणि देव ती पूर्ण करायला सरसावले. ऐसी योग्य यथायोग्य कराया विनंती सरसावे पती सुभद्रेचा, तव ते षडगुण चक्रवर्ती लागी कैसे त्या प्रसंगी सहावेल. तो सुभद्रापती अर्जुन ज्यावेळेला अशी यथायोग्य विनवणी करतो त्यावेळेला यशस्वी, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य असं षडगुणैश्वर्य ज्यांच्याकडे आहे ते षडगुण चक्रवर्ती भगवंत ते सहन कसं करतील? सहन कसं करतील याचा अर्थ ते थांबतील कसं? तेही पुढे सरसावले पूर्ण करायला. जणू की भगवंत हे कसे आहेत तर भगवंत हे मेध मेघ आहेत आणि अर्जुन हा वर्षाकाळ आहे. वर्षा ऋतू आल्यानंतर तो मेघ पाऊस पाडायचा थांबणार आहे थोडाच. किंवा भगवंत हे कोकिळ आहेत <clears throat> आणि पार्थ हा वसंत आहे. वसंत ऋतू आल्यानंतर कोकिळा गान करणारच. त्याप्रमाणे किंवा पौर्णिमेचा चंद्र आकाशात आल्यानंतर समुद्र जसा जास्त उचंबळतो तसं, म्हणजे इथे भगवंत हे समुद्र आहेत आणि अर्जुन हा पौर्णिमेचा चंद्र आहे. आता इथे पुन्हा मला एक वेगळा संदर्भ सांगायचा आहे की आजच्या विद आधुनिक सायन्सने हे सिद्ध केलं आहे की चंद्र आणि पृथ्वी यांच्यामध्ये जे गुरुत्वाकर्षण बल असतं, म्हणजे चंद्राने सुद्धा पृथ्वीवर गुरुत्वाकर्षण बल प्रयुक्त केलं आहे आणि पृथ्वीनेही चंद्रावरती केलं आहे. या गुरुत्वाकर्षण बलामुळे समुद्राला भरती येते आणि पौर्णिमेच्या दिवशी हे गुरुत्वाकर्षण बल जास्त असतं, म्हणून पौर्णिमेच्या दिवशी समुद्राला जास्त भरती असते. न्यूटनचा गुरुत्वाकर्षणाचा नियम यायच्या आधी ज्ञानेश्वरी आहे.
मला एवढंच सांगायचं आहे की आपण बऱ्याच वेळा असं होतं की फक्त परमार्थ हा विचार करत करत ज्ञानेश्वरी, अभंग ज्ञानेश्वरी आदी ग्रंथांचं चिंतन करतो, ते योग्यच आहे, कारण ते ग्रंथ परमार्थासाठीच आहेत. पण हे करत असताना त्याच्यातून असे काही अंश आपल्याला मिळतात की ज्याच्यातून तत्कालीन ज्ञानाच्यामध्ये, अभ्यासामध्ये विज्ञान म्हणजे सायन्ससुद्धा किती प्रकट होतं याचं दर्शन होऊन जातं. म्हणून या सद्ग्रंथांचा अभ्यास करताना याही गोष्टींच्या नोंदी आपण घेतल्या पाहिजेत आणि विशेष करून आजच्या मुलांसमोर त्या मांडल्या पाहिजेत की जेणेकरून ती मुलंसुद्धा या ग्रंथांचा आदरपूर्वक अभ्यास करतील. एकदा अशी काही बा गोष्ट त्याच्यामध्ये आहे हे कळल्यानंतर प्रथम त्या जिज्ञासेने ते ग्रंथ वाचतील आणि मग परमार्थ, साधना, उपासना या मार्गाकडे ते नक्की वळतील. असो, भगवंत अर्जुनाच्या प्रेमबळामुळे अगदी उल्हासलेत आणि त्या उल्हासाच्या आवेशामध्ये त्यांनी भगवंतांना भगवंतांनी अर्जुनाला काय सांगितलं. आता सांगितलं ते कसं सांगितलं असेल? आपण जेव्हा उत्साहात येतो त्यावेळेला आपण कसे बोलतो, म्हणजे आपण प्रचलित मराठीत सांगायचं तर आपण एक्साईट होतो तेव्हा कसं बोलतो, त्यावेळेला आपलं बोलणं साधं नसतं, आपण उत्तेजित होतो त्यावेळेला आपला आवाज साहजिकच वाढतो. आणि तेच लक्षात घेऊन <clears throat> स्वामी स्वरूपानंद म्हणतात, तया उल्हासाच्या मग आवेशात म्हणे कृपावंत, म्हणजे श्रीकृष्ण म्हणे कृपावंत गरजोनिया, की भगवंत गरजून सांगतात. काय सांगतात गरजून? दाखवीन देख आता क्षणार्धात पार्था असंख्यात स्वस्वरूपे, की मी तुला असंख्य अशी स स्वस्वरूप दाखवीन आणि तुला ते विश्वरूप दाखवीन की जे विश्वरूप वेदांपासून सुद्धा चोरलं गेलं, वेदांपासून सुद्धा चोरलं गेलं, जे विश्वरूप जे आहे <clears throat> ते विश्वरूप लक्ष्मीलाही दाखवलं नाही, ते विश्वरूप आता मी तुला दाखवीन. आणि देव आता ते आतुर झालेत विश्वरूप दर्शन दाखवण्यासाठी. आणि अर्जुन तर काय प्रार्थनाच करतोय, देवा मला ह्या विश्वरूपाचं दर्शन तुम्ही घडवा. भगवंतानी प्रेमातूर होऊन एकाएकी पार्थाला असं म्हटलं की अरे बघ बघ माझं हे विश्वरूप बघ. आणि असं म्हणून त्यांनी आपल्या स्वरूपामध्ये काय काय सामावलं ते दिलं, दाखवलं. आता हे विश्वरूप आहे, हे मोठं रूप पाहताना आपली दृष्टी कशी झरझर फिरेल आणि ती झरझर फिरत असताना तिथे ती रेंगाळणार नाही आणि त्याला खूप काही एकदम पाहायचं आहे. असं जर झालं तर त्याला त्या बघण्यामध्ये सुद्धा डोळे इतके भराभर भराभर फिरायला लागतील, हालायला लागतील.
मग तो भाव शब्दात आणायचा आहे. मग स्वामींनी काय केलं, आपण जर पाहिलं तर आत्तापर्यंत जे आपण अभंग ज्ञानेश्वरीतले अभंग चरण पाहतो ते कसे आहेत? तुझं विश्वरूप दाखविले एक, कायसे कौतुक तरी त्यात. म्हणजे साडेतीन चरणाच्या ओवीसारखे ते तसे भाग झालेले आपल्याला दिसतात. पण इथे आता पाहताना बघा की त्या स्वरूपामध्ये काय काय मिसळून गेलं आहे हे सांगायचं आहे आणि ते सांगताना त्याला तशी गती आली पाहिजे, कारण ते असं भव्य दिव्य पा समोर उभं राहिलं आहे आणि ते आपण झरझर झरझर पाहतोय. काही कृश काही स्थूळ, लघु आणि विशाळ, काही सरळ विस्तीर्ण, काही देख प्रांतहीन. म्हणजे काही बारीक आहेत, काही स्थूल म्हणजे जाडे आहेत, काही छोटे आहेत, काही खूप मोठे आहेत, काही सरळ विस्तीर्ण आहेत. असं ते सगळं त्यांनी त्याचं वर्णन केलं आणि ते वर्णनसुद्धा इतकं आहे, म्हणजे सौम्य शांत आहे, मदोन्मत्त आहे, उदार आहे, कंजूस आहे, दक्ष आहे, मूढ आहे, सोपं आहे, गूढ आहे, स्तब्ध आहे, साचार आहे, आनंद निर्भर आहे, काही लोभी आहे, काही विरक्त आहे, काही सुप्त आहे, काही संतुष्ट प्रसन्न आहे, काही कष्टी आहे, काही खिन्न आहे, काही अशस्त्र म्हणजे शस्त्र न धरलेलं आहे, काही सशस्त्र म्हणजे शस्त्र सहित आहे, काही तामसी आहे, काही स्नेहाळ आहे, काही अकराळ विक्राळ आहे. किती म्हणजे असं शब्दातनं ते समोर कसं उभं राहील ते स्वामींनी अगदी बरोबर पाहिलेलं इथे आपल्याला दिसतं. आणि त्याच्या पुढची कमाल म्हणजे त्यांनी ते रंगांचे जे वर्णन केले आहे की विविध वर्ण तिथे कसे आहेत. तप्त भांगारा परिस काही तेजस्वी तांबूस, की तप्त भांगार म्हणजे भांगार म्हणजे सोनं, तापलेल्या सोन्यासारखा रंग, तेजस्वी तांबूस असा. जैसे संध्या समयास दिसे शेंदरे आकाश, की संध्याकाळच्या वेळेला आकाशाचा रंग जसा होतो तसा. जैसे दिव्य माणिकानी जाता ब्रह्मांड भरोनी तेज फाके अनिवार तैसे सहज सुंदर. काही केशरी उत्तम दिखे अरुणोदयासम. आता मगाशी सूर्यास्ताचा रंग सांगितला आणि आता इथे सांगितलं अरुणोदय, सूर्योदयाच्या आधी जसं आकाश असतं तसं. काही देख शुभ्र वर्ण शुद्ध स्फटिका समान, काही इंद्रनीळासारखा रंग आहे, काही वे काही ठिकाणी काळीकुट्ट जणू काजळाची कीट, जास्वंदीच्या फुलासारखा लाल रंग, कांचनासारखा पीतवर्ण किंवा नवीन मेघासारखा म्हणजे पाऊस भरून आणलेल्या मेघासारखा असणारा श्यामल वर्ण, पांढरा चाफा असतो त्या पांढऱ्या चाफ्यासारखा गौरवर्ण आणि हिरव्यागार गवतासारखा हरित वर्ण, हरित तृणांकुर तैसे काही हिरवीगार, असे वेगवेगळ्या प्रकारचे रंग ते त्यांनी दाखवले.
आणि म्हणाले त्या आकृत्या अशा आहेत की लाजोनी मदन खाली घाली मान जया ते पाहून धनंजया, की इतकं सुंदर की त्या मदनाने सुद्धा लाजून मान खाली घातली पाहिजे, असं सगळं वर्णन त्यांनी दाखवलं. मग म्हणाले की मुखीच्या वाफा ज्या आहेत त्या वाफांमधून काय काय येतं, ज्वाळा ज्या आहेत त्या ज्वाळेतनं काय होतं, तर म्हणाले अष्टवसू वर्ग जन्म पावले, अग्नी वगैरे. त्याच्यानंतर क्रोधावेगे जेव्हा एकत्रित यावया पाहत भ्रूलताग्रे, भुवयांच्या टोकांच्या इथे, तेव्हा रुद्रगणगणांचा संभार होतसे साचार अवतीर्ण. त्या क्रोधागरा गा याच्यामुळे ते भुवयांच्या इथे एकत्र यायला जातात, त्यावेळेला एकादश रुद्र अवतीर्ण होतात. ओलाव्यामध्ये अश्विनी कुमार असंख्य निर्माण होतात आणि नानाविध वायू कानातून पांडवा निर्माण होती देख, वेगवेगळे कानातून वायू निर्माण होतात. पांडवा म्हणजे पंडुपुत्र म्हणून अर्जुना, अर्जुनासाठी उद्देशून आलेला हा शब्द. असं सगळं तिथे निर्माण होतंय. अर्जुना पहा पहा पहा, आणि अर्जुन ते सगळं पाहण्यासाठी मोठ्या उत्सुकतेने तिथे उभा आहे. गंमत अशी झाली आहे की भगवंत त्याला ते सगळं दाखवतायत, ते काय दिसतंय त्याचं वर्णन करतायत, पण भगवंतांचं लक्ष जेव्हा अर्जुनाकडे जातं त्यावेळेला त्यांना असं दिसतं, येथे का हो ऐसा राहिलासे स्तब्ध म्हणून गोविंद पाहे जेव्हा, तीनशे बावीसावा चरण, की अजून मी एवढं सगळं सांगतोय, अर्जुनाच्या तोंडातनं कुठलाच उद्गार का निघत नाहीये. म्हणून त्यांनी जेव्हा अर्जुनाकडे पाहिलं त्याच्यावरती कुठलीच प्रतिक्रिया दिली नाही. त्यावेळेला भगवंत म्हणतात ते कसं दिसतोय तो, तेव्हा दिसे लेणे आरतीचे लेवोन राहिला अर्जुन तैसाची तो. अजूनही अर्जुनाच्या चेहऱ्यावरती आर्त मगाचाच उत्कट इच्छा, मला ते पाहायचंय, त्या उत्सुक अनावर उत्सुकतेने अर्जुन ते पाहण्यासाठी तयार आहे. आणि देव, अरे एवढं सगळं मी दाखवलं आणि याने काय पाहिलं मग? देव विचार करतात, मग मनी म्हणे पार्थाची उत्कंठा नाहीच सर्वता ओहटली. की अरे पार्थाची उत्कंठता अजून पूर्ण नाही झाली, उत्कंठा अजून पूर्ण नाही झाली. मी जे काही विश्वरूप दाखवलं ते याला दिसलंच नाही. हं? विश्वरूप तरी दाखविले भले, परी आकळले नाही असे. जाणोनी हे देव श्रीकृष्ण हसले, हसोनी बोलिले तया लागी. देव हसले की अरे दे पार्था, मी तुला दाखवलं खरं रे, पण तुला काही दिसलंच नाही. विश्वरूप तरी दाखविले साच, परी देखसीच नाते पार्था. अरे देव अर्जुना, तुला एवढं दाखवलं पण तू पाहिलंच नाही रे.
अर्जुन फार हुशार आहे आणि त्यामुळे तो अर्जुन चतुराईने काय सांगतो, तव तो चतुर म्हणे नारायणा, देवा नारायणा मला एकच गोष्ट सांगा, सांगा कमीपणा कोणासी हा? अहो तुम्ही विश्वरूप दाखवल्यानंतर ते विश्वरूप मला दिसलं नाही, ह्याच्यात कमीपणा कोणाचा, तुमचा का माझा? कारण मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, मी त्या पात्रतेचा नसेल तर पहिली मला पात्रता द्या, मला त्याचा अधिकारी करा आणि मग दाखवा. तुम्ही त्या प्रेमातुरामध्ये सगळं झरझर दाखवलं, माझ्याकडे काहीच नाही. तुम्ही हे कसं केलं? बगळ्याकडून कैसे भगवंता सेवू पाहता चंद्रामृत. जे चंद्रामृत चकोराने प्यायचं ते तुम्ही बगळ्याकडून सेवन करू पाहता. देवा तुम्ही कैसा पुसोनी आरसा दाऊ पाहतसा आंधळ्यासे. अंधापुढे आरसा करून हा बघ तुझं तोंड म्हटलं तर कसं होईल? किंवा बहिऱ्यासी कैसे रमाकांता ऐकवू पाहता गोड गाणं. किंवा म्हणाले एखाद्या बहिऱ्याला तुम्ही गोड गाणं ऐकवायला गेलात तर काय होईल? दरदुरासी वाया मकरंद कण खावया घालून काय लाभ? <laughs> त्या बेडकाला त्या बेडकाला तुम्ही म फुलातला मकरंद, कमळातला मकरंद खायला घालून काही उपयोग आहे का म्हणाले. मग म्हणून म्हणाले देवा तुम्ही जे दाखवायचे, जे खरा ज्ञानचक्षूंच्या वाट्याचं आहे ते तुम्ही चर्मचक्षूंच्या पुढे ठेवलं तर मी ते कसं पाहू? आणि जे केवळ ज्ञानदृष्टीच्याच भागा आले साच विश्वरूप चर्मचक्षूंपुढे ठेविले ते तुम्ही, मग देखावे मी कैसे सांगा? की जे ज्ञानचक्षूंचं आहे ते खाद्य तुम्ही चर्मचक्षूंपुढे ठेवलं, देवा मला सांगा ना आता मी ते कसं पाहू? हं. परी नये बोलू तुमचे हे न्यून, सोसावे आपण याची भले. देवा तुमचं न्यून मी कसं बोलू, त्यापेक्षा आपलं आपण सहन करणं याची भले. तेव्हा देव काय म्हणतात, तव देव म्हणे बोलसी जे पार्था मान्य ते सर्वथा आम्हाला. की तू म्हणतोस ना देवा अर्जुना ते मला सगळं मान्य आहे. तुला विश्वरूप दाखवायला मी प्रवृत्त झालो तेव्हा तुला दिव्य ज्ञानदृष्टी आधी द्यायला हवी होती. पण म्हणाले परिप्रेमरंगी बोलता साचार पडला विसर मज त्याचा. त्या प्रेमरंगामध्ये बोलता बोलता मला त्याचा विसर पडला रे. अरे भूमी पाहून, भूमी योग्य आहे की नाही पाहून मग तो दाणा पेरायला हवा, बीज पेरायला हवं ना. आता मी असं करतो, तुला दिव्य दृष्टी देतो आणि दिव्य दृष्टी देऊन मग तुला ते सगळं दर्शन पुन्हा घडवतो. ती दिव्य दृष्टी दिल्यावर अर्जुनाला काय दिसलं, अर्जुनाची प्रतिक्रिया काय होती, पुढच्या भागांपासून पाहूया. ओम राम कृष्ण हरी.